नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पद्धतीच्या रेसिपीज या चॅनलवरती. तर आज आपण फक्त 2 केळापासून एकदम भन्नाट अशी रेसिपी करणार आहे. त्याच्यासाठी इथे मी घेतलेला आहे तूप, साखर, विलायची, काजू, रवा आणि इथे 2 केळी घेतलेले आहे. तर बघा फ्रेंड्स, दिसत असेल तुम्हाला ह्या 2 केळी आहे. आपल्याला याचे कव्हर असते ते काढून घ्यायचे आहे. तर ही कोणती रेसिपी आहे तुम्ही त्याच्यासाठी अगदी शेवटपर्यंत बघा, खूप भन्नाट अशी रेसिपी होणार आहे. आणि अगदी पाहुण्यांना किंवा छोटं मोठं सेलिब्रेशन असेल आणि बर्थडेलासुद्धा आपण ही रेसिपीज करू शकतो. तर खूप सोपी आहे, त्याच्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओज बघा आणि खायलासुद्धा एकदम भारी लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही ट्राय करून बघा, नक्की करून बघा ही रेसिपी. तर बघा इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि हे जे तूप आहे ना, हे तूप मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर बघा मी वाटी मध्ये तूप घेतलेलं आहे, थोडंसं जास्तच घेतलं, आपल्याला परत तुपाचा वापर करायचा आहे. तर तुपाला छान असं मेल्ट होऊ द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. 1 वाटी रवा घेतलेला आहे मी, थोडी कमीच आहे ही वाटी, म्हणजे फुल भरलेली नाही आहे. तर बघा आता आपण याच्यामध्ये रवा टाकून घेऊया, कारण की एकदम जास्त गरम झालं तर तूप जळून जाते आणि रवासुद्धा जळू शकतो. तर 1 वाटी रवा याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आणि आता ही रवा भाजण्याची प्रोसेस थोडी लांब आहे, याला खूप वेळ लागणार आहे. जोपर्यंत आपला रवा छान असा भाजत नाही तुपामध्ये किंवा रव्याला छान थोडासा लाल कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला हा रवा ना फिरवून घेत राहायचा आहे. तर बघा मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये फिरवण्याचा व्हिडिओ दाखवणार आहे, कारण की ह्या रेसिपीला कंटिन्यू अर्धा तास लागलेला आहे मला. तर बघा आपला रवा ना छान असा स्मेल पण येत आहे आणि लाल कलरचा पण झालेला आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे ना हा जो रवा आहे तो छान लाल कलरचा झालेला आहे आणि हे आपण 2 केळी घेतलेले होते, इथे मी 3 घेतलेले आहे. तर बघा केळीचे ना असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि त्या तुकड्याला ना ह्या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं चम्मचच्या सहाय्याने बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसंही जे तुकडे आहे ना केळीचे ते नको असायला पाहिजे. आता साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे मी. तशीच मी कुटलेली विलायचीसुद्धा टाकून घेणार आहे. तुम्ही इथे पावडरसुद्धा वापरू शकता. आणि परत याला ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. साखर आणि केळ टाकलेले आहे त्याच्यामुळे याला थोडंसं पाणी सुटणार आहे. फिरवायचं आहे. नंतर याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर बघा, मी तुम्हाला दूध दाखवलेली नाही आहे, पण याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. त्याच्या आधी मी इथे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. तुम्ही इथे रोस्ट करूनसुद्धा ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी कच्चेच टाकलेले आहे. यालासुद्धा ना मी फिरवून घेत आहे. तर या रेसिपीमध्ये तुम्हाला फिरवणे थोडं जास्तच दिसेल, कारण की रेसिपीच आहे तशी. अगदी चिमूटभर ना आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये बघा दूध टाकून घेतलेलं आहे मी. तर ते दूध पूर्ण टाकायचं आहे, पण आधी थोडंसं टाकून याला घट्ट होऊ द्यायचं आहे. नंतर परत ना दूध टाकायचं आहे. तर बघा, छान असं फिरवून घेतलेलं आहे. केळीचे थोडेही तुकडे आहे नाही याच्यामध्ये. तर स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे. तर तुम्ही म्हणत असेल की हा रव्याचा शिरा आहे, तर शिरा नाही आहे. अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल ही कोणती रेसिपी आहे. मी पूर्ण दूध टाकून घेतलेली आहे. आणि बघा याला ना फिरवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. जोपर्यंत घट्ट येत नाही तोपर्यंत फिरवत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही याच्यामध्ये मी ना परत वरतून थोडंसं तूप टाकून घेत आहे आणि याला ना परत फिरवून घ्यायचं आहे. तर थंड होऊ द्यायचं आहे. नंतर हा जो रवा आहे तो काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये आणि एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्याला तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. बघा ह्या प्लेटला पूर्ण मी तूप लावून घेणार आहे. तर इथे मी पूर्ण तूप ग्रीस करून घेतलेले आहे आणि हा जो रवा आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हाताच्या सहाय्याने याला टॅप टॅप करून पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर बघा ही प्रोसेस थोडीशी हार्ड आहे, कारण की रवा हा गरम आहे आणि गरम गरम असतानाच हे सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. फास्टमध्ये करायचे आहे, थोडीशी थंड होऊ द्यायचं नाही आहे याला. बघा मी काटाला छान अशी दाबून घेत आहे, सगळीकडे हे रवा आहे ना स्प्रेड करून घेत आहे. तर बघू शकता स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करायला विसरू नका आणि कॉमेंटसुद्धा करायला विसरू नका. कारण की नवीन यूट्यूबरसाठी एक एक कमेंट, एक एक सबस्क्रायबर, एक एक लाईक हे खूप जास्त मोलाचे असते. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज इग्नोर करू नका. तर बघा आपलं छान असं हे रेडी झालेलं आहे. तर आता बघू शकता तुम्ही, मी कढई ठेवली, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये रिंग ठेवून घेतलेली आहे. आणि हे जे आपण स्प्रेड केलेलं आहे ना ते याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटे याला वाफाळून घ्यायचं आहे. तर बघा 10 ते 15 मिनिटे झाल्यानंतर आपला हा छान रवा वाफाळलेला आहे. तर वाफाळल्यानंतरची जी टेस्ट आहे ना फ्रेंड्स, एकदम भारी आहे. तर बघा आपला हे रेडी झालेली आहे रेसिपी. तर आता आपल्याला याचे ना चाकूने छोटे छोट्या आकारात बर्फी करून घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपली ही बर्फीची रेसिपी रेडी झालेली आहे. तर खायला एकदम भारी लागते फ्रेंड्स. तुम्ही ही बर्फी एकदा कराल ना तर परत परत करत राहाल. तर बघा चाकूने आपल्याला असं छान असं कट करून घ्यायचं आहे आणि सरित्याच्या सहाय्याने आपल्याला हे असं पूर्ण काढून घ्यायचं आहे. आपण जसा ढोकळा काढतो ना अगदी तसाच काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपलं किती इझिली निघालेल्या आहे ह्या बर्फ्या आणि चिपकलेल्या एवढूशासुद्धा नाही आहे, गरम गरम आहे, हाताला लाजत आहे. मी दाखवते तुम्हाला. तर टेस्ट ही भारी, याची म्हणजे कशासोबतच आपण तुलना करू शकत नाही, एवढी भारी टेस्ट झालेली आहे. तर मी ह्या पूर्ण बर्फ्या काढून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही दिसायलाच किती भारी दिसत आहे, तर खायलासुद्धा एकदम भारी झालेली आहे. तर याला मी 100पैकी 100 मार्क देणार आणि तुम्ही करून बघा, तुम्हीसुद्धा तसंच म्हणाल. एकदा कराल तर तुम्ही परत परत करत राहाल अशी ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर बघा फ्रेंड्स, मी पूर्ण ह्या बर्फ्या आहे त्या काढून घेतलेल्या आहे छान एका प्लेटमध्ये आणि गरम गरम आहे. गरम गरम खायला तर एवढी छान लागत आहे ना, जिभेवर ठेवताच विरघळून जात आहे अशी ही बर्फी झालेली आहे. तर बघा ही खूप वेगळ्या पद्धतीची बर्फी आहे आणि झटपट तयार होणारी आहे. तर खूप छान दिसत आहे आणि स्मेल पण खूप भारी येत आहे. तर फ्रेंड्स याच्यावरती मी फक्त काजू टाकलेला आहे, तुम्ही काजू, बदाम, पिस्ता वगैरे टाकू शकता, खूप भारी लागणार. तर बघा दिसायलाच किती भारी दिसत आहे ना फ्रेंड्स ही बर्फी. तर ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. तर फ्रेंड्स माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. भेटूया परत. बाय.